नमस्कार, रणझुंजार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. हनुमंतखेडा शिवारात उसाला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग, वीस ते तीस एकर क्षेत्रातील ऊस जळून खाक. जाफराबाद तालुक्यातील हनुमंतखेडा येथील शिवारात अचानक विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याने येथील शेतकऱ्यांचा वीस ते तीस एकर क्षेत्रातील ऊस पूर्णतः जळाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लाग लागल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. या आगीत हनुमंतखेडा श- गावातील अण्णासाहेब बापूराव भोपळे पाच एकर, शिवाजी रामराव भोपळे दोन एकर, गणेश तुकाराम भोपळे दोन एकर, पंढरीनाथ तुकाराम भोपळे दोन एकर, प्रल्हाद सखाराम भोपळे दोन एकर, शिवाजी शेषराव भोपळे दोन एकर, उमेश अंबादास भोपळे दोन एकर, लिंबाजी विठोबा भोपळे दोन एकर, रामेश्वर संतोषराव भोपळे दोन एकर, विशाल अंकुश भोपळे दोन एकर, अनिल प्रभाकर भोपळे दोन एकर, भागवत नामदेव भोपळे पाच एकर, शरद संतोष भोपळे एक एकर, सीताराम सखाराम भोपळे एक एकर या शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून आग लागल्यामुळे वीस ते तीस एकर क्षेत्र जळून खाक झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. सदरील शेतातून विद्युत वाहिनीची तार गेली आहे. त्यात अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने उभ्याला उभ्या उसाला आग लागल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. दुपारी आग लागली आणि पाहता पाहता आगीचे एकदम रौद्र रूप धारण केले. हे पाहून परिसरातील शेतकऱ्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले, परंतु आग आटोक्यात आली नाही. त्यामुळे आगीत ऊस जळून खाक झालेला आहे. यावेळी पैनगंगा साखर कारखान्याचे व बारामती अग्रो सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी सुखदेव पालकर, जीवन भोपळे तसेच पवन इंगोले यांनी या ताबडतोब शेतकऱ्यांची भेट घेतली व तातडीने ऊस घेऊन जातो याची हमी दिली. धन्यवाद.